काय करते ग तू?
हे मकाचं दाणं वरीच आहेत बघा सगळे.
आणि डोप पटपट आणि इकडे शापूची भाजी काढू लागाय. मकाचे दाणे वरी तशी डोबी त्यात वय.
मग कशा डोबी त्यात? कशा डोबी?
भाकर खाऊन आलीस ना, जीव आहे ना तुझ्यात? हातापायात जीव आहे का?
मी जाऊ का घरी आता? तुम्ही मला कुचका पाचका बोला जाऊ नका बरं का सारखं.
कना कना वाक ना सरे बी वर दिसत्या तर डोब ना पटापटा.
त्या माणसाला कोणी सांगितलं होतं बरं असं टाकायची?
पेरणार आणि पडतच असतंय.
गिन्यान गेलेलं तुमच्यासारखंच ते बी.
हा माझ्यासारखं घेण गेलेली. आणि ही बघ सुगरण कामाची ना धामाची.
जात असते घरी, असं बी कटाळा आलाय.
हा घरी जाय, घरी जायावर लय ध्यान आहे तुला, कवा शेतातलं काम करू वाटतंय.
नाही कर.
कटाळी साऱ्या दुनियाची पलीस.
बर
भाजी काढायची, ही भाजी काढू लागाय, ही काय न्यायची आपल्याला घरी होईन.
न्या की तुम्ही, तुम्ही जा की का
काम करायचे म्हणलं की हिला फाशीची येते.
नाही तर तुम्हीच करतात घरातलं सगळं.
हम्म तुम्हीच करता घरातलं सगळं. आवाज कसा निघतो कोकिळ्यावानी हिचा. बोलायला कशी आहे फटाफटा खायला. आणि कामधंदा म्हणलं की हिचा जीव जातोय निसता नरड्या वाट.
तुम का बडबड करीत असताना तुम्ही काम काय तुम्ही करता का घरातले?
आणि मग आता ती असं डोबायला लागली असं नाजूक वणी.
मग तुम्ही तुम्ही उठून डोबा, मी खुरपीते.
मी एक एक करते ना.
एक एक करते ना मी, एक एक करते.
तुही माय आणायची का इकडं?
बोला जाऊ नका बघा तुम्ही मला अजिबात बोला जाऊ नका.
आ बोलत जाऊ नका. तुही माय आणायची इथं काम करायला यायची.
माय माय काय येईन तुमच्या घरी काम कराय?
मग काय येतं इथं काम म्हणलं की काहीच होत नाही.
मी तर
नाजूक भिजलेला
मायचं नाव घेऊ नका. ही डोबायलेली सरी मा का हे कोम फुटले तर उपटून अशी उपटून काढीत असते.
उठून वाकून डोबाव. का कोणी डोबली नव्हती तशी बसून. उठून वाकून कना कना डोबाव तसा जीव गेल्यावानी काम न करू.
आता बघा किती कोम आले ते. आता इकडे बघा,
कोम आलेत मला माहिती सुग्रने वाकून डोबाव कना कना, तसं जीव गेल्यावानी करू नको.
मी डोबीत नसते बर का, मी सांगायला तुम्ही मला बोला जाऊ नका.
डोबीत नसते तर काय करते? तुझी पूजा करू का मी?
राहू दे की जळू दे तिकडं, मला लय कटाळा आलाय.
ग बाई खरंच बाया देखना देवा.
अयो दादा आला
आला का बाई? बाया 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 आला बाई. ह्यो बी
आला बाई.
काय करतात आत्या?
उड्या मारते.
असं
तुमच्या यावं कोण असं झालंय बुवा,
आता काय यावा का नाही का आलता? काय काम काढलं होतं?
यावं नाही का असं?
तसं नाही म्हणत मी, पण नेमकं काय काम आहे मुद्द्याचं, काय कार्यक्रम आहे, कशाला आलता, का आलता, काय कळून देत.
काय नाही, ती घरी बोकडाचा कार्यक्रम आहे, तिला न्यायला आलतो.
हा आणि आखा बोकड खाणार आहे काय तेव्हा हिला न्यायला आलास?
न्यावं म्हणलं.
हेच एकटी पाहुणी होती बाई, दुसरे पाहुणे होते का नव्हते?
त्यांना कुठं दाजीन ते पाठी देत, त्यांना कुठं सवड आहे तेव्हा त्यांना लावित होतं. हिला न्यायला आलतो ताडीला.
बयो तोकती तोंडी इचकून लागली माझ्याकडे बघायला लगेच. खाली बघाय तोंडी इचकून बघायला लागली हिला पहिलं.
तोंड इचकून तर तुम्ही बोलता, तुमच्यापेक्षा किती भारी दिसतंय तोंड. मग तुम्ही कम बोलत हो त्याला तसं?
कशी बोलले आता?
हा
दुसरे पाहुणे रावळे होते का नव्हते रे तुला? पटकीने हिलाच न्यायला आलास. हम्म
त्याला मलाच न्यायचं असलं तर काय करता तुम्ही?
हा ना तुलाच न्यायचंय तुला पटकीने.
हा हा
नुसतं फुकट खाणार निला पटकीने नेत जा रे. आणि चटकीने येत यायला बी काय पेट्रोल पाणी उडतं का नाही गाडीला? चटकीने येतो हिलाच घ्यायला.
तुमच्यासारखे नाही तर आम्ही चिंगूस.
वा रे वा, चिंगूस नाहीस मग घरात काम करायच टायमाला हात मोडत येत वय तुझे.
ते काम नाही अं, काय तुम्ही करतात काय?
ही भाजी खुडा ही भाजी खुडा आली कामदारा लगेच निघाली बोकाड खायला.
करीत बसा.
आणि ह्यो बी लाडा लाडाने आला बाया बोकाड खायला. दुसऱ्या बहिणी नाहीत वैर.
त्यांना दाजीने पाटील नाही, त्यांना रान काम आहे तर ते नाही पाटील आहे त्यांना, मग हिला न्यावं म्हणलं.
हा बराबर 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 र. ती दाजी नाही पाठवायचे, ह्या दाजीकडे चटकीने आलास ह्या बहिणीला न्यायला.
जाऊ दे त्यांच्या कुठे तोंडाला लागतो. चल तिकडे सावलीला बसू आपण.
ते कोण असे बोलतात काय मॅम,
तशाच बोलत आहेत त्या.
तुझ्याकडे यावं का असं झालंय बुवा आता.
ऐ गं. या इकडं थोडे अडचणी भाजी खुडा या.
तुमच्या बहीण भावंडाच्या बोलण्यात या इकडं परत पंचाटवाणी मला बोली ती. थांब मी बी ह्याच्याकडे जाते आणि ह्याला विचारते मेन का हिच्याकडे सारखा पळतोय. थांब ह्यांचं होऊन दे आधी बोलणं, मग ह्यांची मजा कर.
बोकड आहे बाई.
हा ना बोकड आहे. मम्मी म्हणली तुला आणू मोठीला बारकीला, त्या दिवशी गेलतो बारकीकड, पण तिला रान काम आहे, मग ते म्हणली मोठीला घेऊन ये.
हा हा
मग
म्हणजे कुणीच आलं नाही बाई, तू पहिल्यांदा माझ्याकडे आला.
कोणीच नाही आलं त्यामुळे तुला आणलंय, तुझा हक्क आधी.
हा
बाकी बाकीच्यांना पण गेलतो पण त्यांनी का आता आलं नाही त्याच्यामुळे जाऊ दे म्हणलं.
हा ना
काय सांगतोय बाया भाऊ बी निमताळा, त्या बहिणीला नाही लावलं आणि हिच्याकडे पटकीने आलो आणि हिला न्यायला आलो. जरा काहीतरी वाटाय तर पाहिजे र. आमचं काम काय असं सोडून द्यायचं का?
फक्त दोन दिवस हट हे होतंय, दिवस जातोय.
दोन दिवसासाठी आमचं घरदार उलथून सगळं राख रांगोळ होऊ द्यायची का? त्या पुरी लावल्या नाही आणि आमच्या घराची काय रांगोळ होऊ द्यायची का?
अहो असं का
आणि हिला पहिली तिकडे न्यायची बोकुड खायला. हा एवढी गबनगार आहे वई.
खाईन ना मी मटण, जाऊ दे मला.
मग हिथं आणीन तुला दोन किलो गबनगारी, तिकडे जायचं ना हिताला काम धंदा.
नाही अय, एक माया मायचं बोकड आहे, मला जावं लागन.
तू गेल्याशिवाय बोकड व्हायचंच नाही का मग?
हा हा नाही नाही तसं होतच नाही, नाही जावं लागन.
माया मायचं बोकड आहे. दुसऱ्या पोरींला लावलं नाही तर त्या गप पडल्या आणि ही आगस्ताळी मय माय मय माय लागली करायला.
या त्या त्या बी बघा मी गेले की पहिल्यांदा मला न्यायला आले आलाय त्यो. आता उद्याच्याला ताईला न्यायला जायचं तिकडं.
नाही तर आता कवा बी उठला की येतोय, पहिल्यांदा आलाय वय.
हा
किती वेळा आलास बाबा? तुझी चौथी पाचवी वेळ आहे का नाही हिलाच न्यायला यायची?
फक्त त्या दिवशी रक्षाबंधनला आलतो आणि ह्याला आलतो, परत कुठे चक्कर होती तेव्हा राहणं मला सवड भेटत नाही.
नाही सारखी चक्कर मारीत जा ना तू, आमचं काम जळालं पण तू सारखं बहिणीला न्यायला चक्कर मारीत जा.
आवाज अहो आता तुमचं काम कसं जळण सांगा बरं तुम्ही मला, कसं जळण सांगा बरं.
कसं आहे आमचं काम? आणि मग हिला सारखी न्यायला काम कोणी करायचं?
फक्त अहो बारा महिने काम आहेत म्हण, मला ती कळा
तुम्ही
मग
नाही.
तुम्ही तुम्ही
बारा महिने सारखं तू न्यायला येत जा ना, न्यायलाच येत जा.
चार दिवस काम केलं तर मरतान काय?
बहिणीचा भावन बहीण भावाची काय तुमची तराईन काय तुम्ही माणसं इथं
चार दिवस काम केलं तर मरतान का?
काय करते तशी?
हे चप्पल घेत होते अलीकड. चार दिवस काम केलं तर मरतान का तुम्ही?
कोण? अगं चार दिवस नाही बार माय मी करीत आहे, तू का महिनाभर तर राहिली का?
महिनाभर तर
हिथं महिनाभर नांदून दाखवलं का तू? पूर्ण महिना झालाय का? येतोय बाप तरी येतोय, आई तरी येते, बहीण तरी येतोय, भाऊ. लय दिवस झालं तर तुला आता महिन्यात तर तिसरी चौथी येळ आहे तुझी.
आत आत्या आमच्या घरी सारखे कार्यक्रम असते, तुम्हाला पैसा नासू वाटत नाही, तुम्ही लय चिंगूस आहेत पैशाला, त्याच्याने मला सारखे न्यायला येते त्याच्याने ते.
किती दिवस झालं तू आल्याला? हा ना,
हा.
तायडे थांब.
काय पंचाट आहेस ग तू?
आणि ही मला सांगितलं निरप, तुम्ही तुम्ही आहे ना उद्या या, कार्यक्रम आहे, तिला आज न्यायचंय मला.
हा उद्या. हा
ते म्हणले तिला दीदी सासूला पण सांग तायडीच्या, नाही का.
हा हा आज दीदीला नेन मला उद्या बोलवून
हा
पर
आमचं घर
ते दीदीला पण सांगितलंय.
ह्या झाल्या तर संगच घेऊन येत्या मला, ह्या झाल्या तर संगच घेऊन येत्या मला वापस.
आमचं घर सोडते वाऱ्यावर.
न्यायला काय तुला काय करायची, त्यांना पण
हा या मग उद्या तुम्ही.
किती चाटळपणा चाललाय तुमच्या बहीण भावंडांचा.
थांबा मोकामा थांबा आपण.
काय चाटरपणा केलाय, काय चाटरपणा केलाय?
हा मग ह्या आल्या तर मला पुढं घालून आणते आणि हळूच भावाला सांगते.
हा मग आता नका बाई, मग आता नग बाई, म्हणजे चार दिवस राहायचं ना गं माहेराला गेलं तर. हा
किती दिवस झाले तुला गेले तेव्हा लगेच चार दिवसाची आशा करायला लागली.
आता हे गेलते मग राखी पौर्णिमाला राख्या सुटल्या करा.
नाही बाबा ते
आता राख्या पौर्णिमाला गेलते, आता कार्यक्रम निघला, त्यात काय दोष आहे मग?
ह्यालाच म्हणतात निर्लजे माणसं, निर्लजे सदा सुखी,
तुम्ही असताना नील राज्य ते काय मला म्हणता येत नाही, माझ्या भावाला काही बोलत जाऊ नका.
निर्लजे सदा सुखी म्हणतात, ह्यालाच म्हणतात.
आडनाव आहे का तुमचं आता ते?
आमचं नाही तुमचं आहे निर्लजे आणि वरून सदा सुखी,
आमचं नाही, आमचं नाही आडनाव ते.
त्याच्यामुळं निर्लजे सदा सुखी असतात.
आमचं
का म्हणा धंद. हा
ऐक मी पाणी आणते तुला, या बायाच्या कुठं नाद लाग.
लवकर, अरे लवकर उरक, बॅग बिग भरेल लवकर.
लवकरच उरकते, बॅग बिग नाही भरायची, आहेत तिकडे कपडे. मी
कपडे आहेत का? नाही तर मोकार परत मला साडी घ्यावं लागणार, अशी घ्यायची तशी घ्यायची.
हिने कपडे भरून दे मग तिला बी दाखवते मी,
साडी ना ग बाबा.
लवकर ये.
तर वर गप बसते उघन ह्यांचं दोघाचं बघते मी वाटांगण.
हा.
होय र होय र बाबा, ही बारमाही कस काय तुमच्या घरात बरं कार्यक्रम येत्यात?
आता हा आता काय ते चालूच असं आता त्याला काय.
आणि सारखं बहिणीला आणाय कसं पळातात? तुझी बायको उद्या लावशील का रोज माहेराला? होय र,
आता भाऊ यायचं म्हणलं आणि ते न्यायला आलं तर मग लावाच लागेल ना, थोडीच आहे, कारण की बहीण भावाचं नातं आहे.
कुणाचा भाऊ न्यायला तू आला म्हणून तसं म्हणतो. अरे सारखं सारखं नसत्यात लावीत एखाद्याच्या घरचं, तुला बी काही पटतही सारखा येतोस उठून बहिणीचा लाड करीतोस, जरा नांदू देवा.
कस काय?
आणि तुझ्या आईला बी काय अक्कल नाही का रे?
अहो फक्त मी सणा सणा सणावारालाच नेतोय, बाकी कुठं नेलं मग सांगा आता.
अरे सणवार काय बारा महिने तुमच्याच घरी असत्यात का? आमच्या घरी नको का सणवार?
हो मग झालं आहेत.
सण आहेत ना, मान्य मला. ऐक तू ऐक माझं ऐकून घे, तुझं नको बोलूस.
हा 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 बर
बहिणीसारखा तुझं बी जिबाळ लय चलत येईल का?
बोला.
ऐक माझं, सणवार जरा आमच्या घरी होऊ द्यावात का तुमच्याच घरी सणवार चाललेत सारखे?
हा
हा बहिणीला बी कामधंदा करू वाटत नाही, सारखं तिकडच यावं वाटतं. आणि तू बी उठला आणि सुटला की येतो माई येती, आणि एवढे कार्यक्रम करा एवढा पैसा होता आला का तुमचा?
आता घरच्यांनी एका दिवशी हे केलं घेतलं म्हणा, मग त्या दिवशी लगेच मग का कार्यक्रमात घेतलं या उद्या कार्यक्रम
जरा आम्हाला द्यावा इकडं तिकडं कार्यक्रम सारखं धरून उधळूस तर पैसा इकडं द्यावा.
तुम्हाला द्यायची होय.
बहिणीच्या मायाचा दगा देऊन जायचा, उद्या बायको आल्यावर नाही बहिणीला जीव लावायचा. आम्हाला माहिती
हा तुम्हाला माहित बहिणीला मी तळ हातापासून जपलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे का? असं असं नका समजू तुम्ही बायकोला असं तसं काही नका बोलत तुम्ही आता.
काय तर हातापासून जपलं. अरे तुझी बायको आली ना तेव्हा किती बहिणीला जपशील ती मला कळ.
हा तुम्हाला पण दिसन. त्या त्याला विचारा, लहान लग्न व्हायच्या अगोदर किती जीव लावला आणि किती काय.
काय दिसन? मी बी ध्यान ठेवून राहीन. किती वेळा तुझ्या बायकोला माहेराला पाठवतोस तू महिन्यातून ती
अहो
धर पाणी.
माया कानावर येईन ना.
जेवढा बायको जीव करीत ना तेवढा बहिणी जीव करतोय, माहिती का तुम्हाला?
हा बहिणीच्या जीवाला, आणि बहीण आली की उचनाक उचलून
बस ना.
अयो काय कुरकुर लावली रे बहिणी तुझ्या माग?
बोलायला लागला बाया परत.
अरे तू गेल्यापासून म्हणती अं, काय आता कार्यक्रम आहे, कुठं देव देव घातलाय आणि कुठं काय नसेल तसं.
अरे मी तशी म्हणले काय तवा तुला? तूच म्हणत होता माहीत आहे तिथं आली की लय हळवटवाणी हे मागती ते मागती ते मागती.
अरे तुला माहित नाही, मी तुला वाटतंय का असं म्हणेन तुला?
सारखं तसंच म्हणतो म्हणून तर विश्वास करीत नाही मी.
आणि मग त्याच्यामुळे तर कोमल मी म्हणते जात जाऊ नको, लोक असे तोंडावर बोलतात, माहेराचे लोक बी एवढे गॅरंटीचे नसत्यात.
अरे तायडे तसं नाही लागा वाटत तुला वाटत.
तू तसं बोलला वय रे मला.
अरे नाही म्हणलं तू आता माहित नाही तुला कसं आहे, फोडणी फोडणी लावायचं काम करते तुला माहिती आहे का तुला?
उगा तुझी मनधरणी करतात.
आता तू गेली का तिकडं, त्या म्हणल्या की बायको बायको लग्न
हा
अगं कोमल तुझी मनधरणी करतात नुसती.
झालं बायको जीव लावते आणि कुठं असेल तसं. त्याला म्हणलं नाही म्हणलं, माझी बहीण आहे तिला विचारा. तू सांग आत्याला सांग, मी तुला लहानपणापासून जीव लावला होता का नव्हता लग्न व्हायच्या अगोदर, सांग.
लबाड लबाड बोलतोय तो. हा बाग मनधरणी करतात तुझी तोंडावर, आणि तिथं गेलं का नाही म्हणतात लय आम्हाला सळवी ती, लय हे करती, स्वतःच हे करून घेती.
वाटतंय का तुला?
काय नाही नाही म्हणतो?
अरे नाही बाई, आत्या माहित नाही तर भांडण लावायचा प्रयत्न करतात त्या.
भांडण लावायचं म्हणजे ह्याच्यासाठी येतो का तुम्हाला न्यायला? आ
हान माझ्या कानात, माझं चुकलं.
माझं चुकलं म्हणजे तू तसं म्हणतोय माझ्या सासूपाशी. पहिलीच ती बाया मरणाच्या आगाव आहे, आता काय काय विचार करीन ती माझ्या भारत.
अरे तायडे मी तसं म्हणलो नाही, तू माझं ऐकून घे ना.
माझं ऐकून घे ना, काय ऐकायचंय तुझं?
आणि वरून काय म्हणत होता, माझी आई सुद्धा लय कटळती आणि फोनवर आम्हाला म्हणती मला न्यायला नाही आला तर असं केलं तसं केलं, धमक्या देती, मी नांदायची नाही म्हणून म्हणला तिचं मनधरणी काढायला यावं लागतं.
होय रे, मी कधी म्हणले तसं?
अहो आत्या असं काय खोटं बोलता तुम्ही?
जाते बाय आता मी खुरपीते तुमचं. बघ बाय बहीण भावंडाचं असं प्रेम असतं, जाते मी खुरपीते आता, बघा तुम्ही.
पटन असं तरी बोलावं माणसानं.
पटन असं म्हणजे तू तसं बोलला वय.
अरे तायडे नाही तसं, ऐक ऐक तायडे, तुला ऐकून घे.
आता तू एकटाच निघायचं, मी येत नाही, मी येत नाही, हात बीत लावू नको हं? सांगायला लागले, मी येणार नाही.
अरे मी काय म्हणतो ऐकून घे ना, मी तसं वाटतं की तुला भाऊ असं म्हणेन नाही ना. अरे आता माहित नाही मोकात फोडणी द्यायचं काम करतात आणि भांडण लावत.
काय फोडणी द्यायचं काय
बहीण भाऊ वाटतं जमत नाही त्यांना माहिती, बा आता ही कराय कट करायला बघतात ते.
त्यांना कस काय माहिती? मी तुम्हाला फोन लावून सांगते बोलते, कस काय माहिती?
अरे तुला माहित नाही त्या कशात, ते मला माहिती, तुला तिकडे यायचं ना त्यामुळे तुला ना आपल्या दोघांना भांडणं करून मी तिकडे निघन, त्यामुळे ते ही करतात त्या.
तू काय बोलू नको, अडकत अडकत मला माहिती तू बोलला असेल माझ्या सासूला. मी सांगते आता, मला ते बोट बीट दाखवू नको, तू निघायचं कर. हा
तुला पण आत्यांचं ऐकायचं, जाऊन तिकडं येऊ नका, जाऊन तिकडं हा, नाही येऊ नका तू.
आता इथून पुढे दारा सध्या दिसला नाहीस बघ पाहिजे माया, येत सध्या नसते मी, सांग त्यांना.
आता ऐकून काही बोलायला लागले तू.
बरं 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 बराबर दोन्ही बहीण भावंडाचं मी केलं.
हा.
हा फटाफट बराबर केली, तीनदा येतो उठून.